Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या कदमवाकवस्ती येथील पालखी तळावरील पहिल्या मुक्कामाची उत्सुकता शिगेला पोहोचली असून त्यासाठी कदमवाक वस्ती ग्रामपंचायत सज्ज झाली आहे. लोणी काळभोर येथील मुक्कामाची अनेक वर्षाची परंपरा खंडित झाली असून लोणी काळभोर येथील नागरिकांना याची हुरहुर नक्कीच लागली आहे. पालखी तळावरील आषाढी वारी पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी कदमवाक वस्ती ग्रामपंचायत सज्ज झाली असून पालखी मार्गावर मुक्कामाच्या ठिकाणी तसेच वारकऱ्यांना पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची तयारी अंतिम टप्प्यात आली असल्याची माहिती नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड यांनी दिली आहे. संतश्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराज आषाढी वारी पालखी यंदा लोणी काळभोरऐवजी कदमवाक वस्ती येथील सुमारे 16 एकर प्रशस्त जागेत मुक्कामी आहे. त्यातील 3 एक जागेवर अतिक्रमणे आहेत. गेल्या 15 दिवसापासून कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीच्या वतीनं जोरदार तयारी सुरू आहे. या ठिकाणावरील खड्डे बुजवून त्या ठिकाणी मुरुम टाकून सपाटीकरण करण्यात आलंय. पावसाचं पाणी साठणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. पिण्याचं पाणी, तातडीच्या वैद्यकीय सुविधेसाठी रुग्णवाहिका तसेच पालखी मुक्काम, वारकरी निवास आणि पालखी मार्गावर पुरेशा प्रमाणात फिरते शौचालयांची व्यवस्था करण्यात येणार आहे. वारकऱ्यांकरिता पुरवण्यात येणाऱ्या सुविधा संदर्भात फलक लावण्यात येणार आहेत. यावेळी माजी सरपंच गौरीताई गायकवाड, उपसरपंच नासिर पठाण, माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राजश्रीताई काळभोर, सदस्य अविनाश बडदे, तंटामुक्तीचे अभिजित बडदे, ग्रामसेवक अमोल गुळवे, सामाजिक कार्यकर्ते उदय काळभोर, संजय कदम, शशी पाटील, मकरंद काळभोर आणि ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी पालखी तळाची पाहणी करून पालखी तळाचा मास्टर प्लॅन करणार असल्याचं सांगितलं. यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी मैदान, वारकऱ्यांसाठी मोठं शेड, सुरक्षा भिंती वाढवणं, ज्येष्ठांसाठी नाना नानी पार्क करणं, जॉगिंग ट्रॅक इत्यादींचा समावेश त्यामध्ये करण्यात आलाय. तसेच वारीतील दिंडी प्रमुखांशी बोलून त्यांना काय सुविधा पाहिजे याचा पाठपुरावा करण्यात येणार आहे. शासनातर्फे जास्तीत जास्त निधी या पालखी तळासाठी येणार असल्याचं सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट पुणे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे हवेली तालुका अध्यक्ष संदीप गोते, कदमवाक वस्तीचे उपसरपंच नासिर पठाण, सोरतापवाडी ग्रामपंचायत सदस्य सनी चौधरी, सामाजिक कार्यकर्ते प्रीतम काळभोर, उदय काळभोर आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण सर्वजण जगद्गुरू संत शिरोमणी पालखीसह कदमवाकवस्ती येथे आपण सर्वजण उपस्थित आहोत. बऱ्याच दिवसापासून या पालखी स्थळावरती ज्यावेळेस 2012 साली पालखी स्थळासाठी आरक्षण पडलं तेव्हापासून या ठिकाणी पालखी यावी असं विश्वस्तांचं म्हणणं होतं. कारण पालखीमध्ये होणारी गर्दी, लोणी काळभोरमध्ये होणारी गर्दी, त्यामुळे त्यांचं म्हणणे होते की या पालखी स्थळावरती पालखी यावी.
आणि आत्ता 2 तारखेला कदम वाकवस्तीमध्ये या ठिकाणी पालखी आपल्या कदम वाकवस्ती गावामध्ये येत आहे. त्यामुळे कदम वाकवस्ती गावामध्ये अतिशय भक्तिमय वातावरण या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने झालेलं आहे, कारण पहिल्यांदाच कदम वाकवस्तीमध्ये पालखी येत आहे. त्यामुळे सर्वच नागरिकांच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. कदम वाकवस्तीमधील सर्व युवा असतील, माता भगिनी असतील, सर्व ज्येष्ठ नागरिक या निमित्ताने एक त्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे कदम वाकवस्तीमधील सर्वच आमचे सहकारी असतील आणि सर्वच माता भगिनी, ज्येष्ठ सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी पालखीच्या नियोजनासाठी कशा पद्धतीचं नियोजन चालले त्यासाठी सर्वजण या ठिकाणी सहकार्य करत आहेत. या निमित्ताने कदम वाकवस्तीतील सर्व जनता 2 तारखेला अतिशय जल्लोषमय वातावरणामध्ये पालखीचं या ठिकाणी स्वागत करणार आणि या सोहळ्यासाठी सर्वजण या ठिकाणी सहकार्य करतात, त्याबद्दल सर्वच नागरिकांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
गेल्या 15-20 दिवसापासून पालखी तळाचं जे काम चालले त्यात अहोरात्र झटणारे आमचे ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामविकास अधिकारी, आमचे पॅनल प्रमुख नाना, चतुरंजन नाना, सर्व इथला समाज जो आहे तो एवढा भक्तिमय वातावरणामध्ये तयारी करतो आहे की जसं काय आपल्या घराचंच काम चाललं आहे. आणि त्या ह्याने आपण कमी अवधी असताना देखील खूप चांगलं काम केलं सर्वांनी, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो.
2 तारखेला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी कदम वाकवस्ती गावामध्ये प्रथमच पालखी स्थळ या ठिकाणी येणार आहे आणि या येण्यासाठी आज कदम वाकवस्तीतील सर्व नागरिक हे पालखी स्थळ खूप छान व्हावं आणि लोकांची कोणत्याही अडचणी होऊ नये ह्याच्यासाठी तत्परतेने काम करत आहेत. कदम वाकवस्ती ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक हे मोठ्या जल्लोषाने काम चालू आहे आणि छान काम झालेलं आहे. आणि कदम वाकवस्तीतील सर्व नागरिक ह्यावेळेस तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत छान पद्धतीने करणार आहे.
मी राजश्री काळभोर, सदस्य, ग्रामपंचायत कदम वाकवस्ती. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आपल्या गावात येत आहे. जसा एखाद्या सणाचा उत्सव आपल्याकडं मोठ्या ह्याच्यात केला जातो, दिवाळी वगैरे, की आपण महिनाभर अगोदर तयारी केली जाते, तशी आमची ग्रामपंचायत जवळजवळ 15 ते 16 दिवस असत की सातत्याने सर्व जसं एखाद्या सणाच्या उत्साहाने जसं काम करतो मनापासून, तसं प्रत्येक सदस्य कामगार आमचे सगळेजण मोठ्या मोठ्या संख्येने पालखी स्थळाची तयारी करत आहेत. आणि खरोखरच आज पालखी स्थळ पाहून असं मनात बी तृप्तता वाटली की खरोखरच आपण संत तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी जे केलं, जे सर्वच नियोजन केलं ते कुठंतरी चांगल्या रीतीने पार पडत आहे, याचा खूप आनंद होत आहे. आणि आमच्या गावात पहिल्यांदाच जर संत तुकारामांची पालखी येत आहे, त्यामुळे तर सगळीकडे उत्साहच आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सचिन सुंबे, लोणी काळभोर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.